हे प्लायवूडवाले का अलग कॉन्फिडन्समध्ये असतील. प्लायवूडवर लिहिले परफेक्ट प्लाय कार्पेंटर चॉईस. आम्हाला विचारलंच नाही. तीनशे तीन ग्रेडचा सत्तर टक्के वॉटर प्लायवूड आमची चॉईस नसते. आम्हाला सातशे टक्के लागतो. फुल गर्जन कोर. त्यात काय खेळा बसत नाही, मुळा बसत नाही, काय उपयोग? आवाज ऐकू ते कसा आहे ते बघ. असंच पोक्सच वाजते. ह्याची ह्याचा बेंड निघाला नाही. एवढा ढीग वरती, ढीग किती आहे तरी गॅप किती आहे याच्यात? वरती जवळजवळ याच्या दहा पंधरा वीस प्लायवूड असतील. खालीपर्यंत सगळा बेंड आहे. इथं बेंड किती आहे? हा काय गॅप आहे? काय गॅप? हे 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 एवढं वजन ठेवून पण ह्याला एवढा बेंड आहे. काही आपल्या आवडलं करायचं ना लेवल ना फेवल, हेच करा काम.